Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात गाड्यांची तोडफोड, जाळपोळीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून याच कारणाने काही ठिकाणी खून देखील झाल्याच्या घटना नाशिक शहरात समोर आल्या आहेत. त्यातच काल दिनांक 15 जुलै रोजी नाशिक शहराच्या बजरंगवाडी इथं जुन्या भांडणाची कुरापत काढून 10 ते 12 जणांच्या सराईत गुन्हेगारांनी 4 जणांना बेदम मारहाण करत दहशत माजवली आहे. या प्रकरणी मारहाण करणारे सराईत गुन्हेगार असल्याची माहिती मुंबई नाका पोलिसांकडून मिळाली आहे. या प्रकरणी 12 जणांवर गुन्हा दाखल केला असून तिघांना मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. या ठिकाणी या ठोक्यांनी हातात तलवारी व लाट्या काट्या घेऊन भर वस्तीत हैदोस घातल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे नाशिक शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नाशिक पोलिसांची मोठी दमछाक होताना पाहायला मिळते आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.